नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म जर भरत असाल, फॉर्म कसा भरायचा, फॉर्म भरण्यापासून तर जे व्हेरिफिकेशन होतं सेतू सुविधा केंद्रावर, जे फॉर्म भरल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, तिथे गेल्यानंतर काय काय होतं याच्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला, रिजेक्ट झाला, याच्या संदर्भातसुद्धा पुढे काय करायचं संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तत्पूर्वी चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. चला तर बघूयात मित्रांनो, आपण जे फॉर्म भरतो, तुम्ही जेव्हा फॉर्म भरता mahabosc.government.in या ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतर अशा प्रकारे वेबसाईट ओपन होते. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्ही जे कंस्ट्रक्शन वर्करचं जे रजिस्ट्रेशन करता, या ऑप्शन एक ग्रीन जे पहिलं ऑप्शन जे आहे इथून तुम्ही रजिस्ट्रेशन करता. रजिस्ट्रेशन केल्यानंतर सर्व आधार नंबर, डॉक्युमेंट सर्व अपलोड करता, कोणाकोणतरी फॉर्म भरून घेता, त्याच्यामध्ये काहीतरी चुकी होते किंवा चांगला फॉर्म भरला जातो आणि तुम्हाला जे सेतू सुविधा केंद्र आहे तिथलं जे लेटर मिळतं, तारीख घ्यावं लागते आपल्याला. तारीख मिळाल्यानंतर तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला नंबर लावावा लागेल. एक दोन नंबर असते. जास्त गर्दी आता तालुका सुविधा केंद्रावर नसते, कारण की जास्त फिलअप फॉर्म होत नसल्यामुळे, जास्त फ्रॉड बंद झाल्यामुळे जे खरे बांधकाम कामगार आहेत त्यांनाच आता लाभ मिळणार आहे. कारण की बाकीचे ग्रामसेवक जे आहे त्यांना आता सही शिक्के देत नाही आहे, कारण की आता जे ओरिजिनल बांधकाम कामगार आहेत त्यांनासुद्धा अडथळा येतो आहे, कारण की त्यांनासुद्धा फॉर्म भरण्यास खूप अडथळा येत आहे. तुम्ही तालुका सुविधा केंद्रावर गेल्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर तुमचा जो अपॉइंटमेंट लेटर आहे, आधार कार्ड जे आहे, सर्व तुम्हाला ओरिजिनल घेऊन जायचे. ओरिजिनल जर तुम्ही घेऊन गेला नाहीत तर तुमचा फॉर्म हा अमान्य केला जाईल, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुम्हाला अपात्र करण्यात येईल, ते डॉक्युमेंट ग्राह्य धरल्यास जाणार नाही. तुम्ही जर एखादा आधार कार्ड अपलोड केला असेल तेच आधार कार्ड ओरिजिनल तिथे घेऊन जायचे आणि सर्व माहिती जी आहे व्यवस्थित अपडेट करायची आहे. म्हणजे अपडेट करताना जी माहिती भरलेली आहे तोच डाटा घेऊन तिथे ओरिजिनल तालुका सुविधा केंद्रावर जायचं आहे आणि ते सर्व डॉक्युमेंट त्यांना दाखवायचे. डॉक्युमेंट व्यवस्थित चेक झाल्यानंतर तुम्ही जे अपलोड केले आहे, तुम्ही जे त्यांना ओरिजिनल दाखवले ते क्रॉस व्हेरिफिकेशन करता. क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यांच्या लक्षात की ओरिजिनल आहे, ओरिजिनल जे त्यांना कळाले की त्यांनी तुम्हाला थंब देण्यास विचारते. तुमचा थंब घेईल, ते डाव्या हाताचा उजव्या हाताचा दोन्ही थंब जे आहे एका मागोमाग घेतील आणि तुमचा जो आहे लाईव्ह फोटो कॅप्चर करून तुमच्या फॉर्ममध्ये जे अपलोड करतील. म्हणजे तुमची KYC पण सुद्धा तिथे केली जाते आणि तुमची जे आहे तुम्ही जे लाईव्ह व्हिजिट केली आहे व्हिजिटची डेट पण कंप्लीट केली जाते. आणि पुढच्या जे स्टेजला जाते, पुढच्या स्टेजला गेल्यानंतर तुम्हाला एक शिक्का मिळतो, तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले आहे हे व सर्व पात्र हे व्हेरिफिकेशन आहे. आणि अपात्र जर असेल, तुमचे डॉक्युमेंट जर कमकुवत असेल, कमी असेल किंवा डुप्लिकेट असेल, झेरॉक्स असेल, तुम्हाला हे अपात्रच्या ह्याच्यात टाकतात, कारण की पुढे फॉर्म पाठवून देतात, त्रुटीमध्ये टाकण्यात येते. त्रुटीमध्ये टाकल्यानंतर जिल्हा स्तरावरती जे फॉर्म येतो तिथून जो रिजेक्ट करण्यात येतो. जो फॉर्म रिजेक्ट झाल्यानंतर तुम्हाला परत त्रुटी जे आहे ते अपडेट करावं लागतं. तुमचं आधार कार्ड जर ओरिजिनल नसेल तर तुम्हाला व्यवस्थित ते अपलोड करून परत तारीख घ्यावं लागते. त्यासाठी तुम्ही अगोदरच सर्व डॉक्युमेंट जे आहे ओरिजिनल घेऊन जायचं आहे, जेणेकरून तुमचा जो फॉर्म आहे रिजेक्ट होणार नाही. व्यवस्थित फॉर्म भरताना चुका टाळा मित्रांनो. हे डबल ही प्रोसेस आता पूर्णपणे चेंज झालेली आहे, कारण की तुम्हाला आता परत परत तिथं जे आहे तालुका सुविधा केंद्रावर हे व्हिजिटसाठी डेट घ्यावं लागते, तुमचा टाईम पण जातो आणि वेळ पण वाया जातो. आणि ते झाल्यानंतर सर्व फॉर्म ॲक्टिव्ह झाल्यानंतर तुम्ही सर्व योजनेचा जो फॉर्म आहे 1 रुपयाची जी पावती काढू शकता. आणि 1 रुपयाची पावती जी आता मंत्र्यांनी सुद्धा सांगितले, 0 पैशामध्ये जी पावती आहे फी आता बंद करण्यात येणार आहे. आणि एक महत्त्वाची अपडेट होतो मित्रांनो, तुमचा फॉर्म जो आहे अपडेट ॲक्टिव्ह झाल्यानंतर तुम्हाला भांडे संच केव्हा मिळणार याच्या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेऊयात. फॉर्म अपडेट झाल्यानंतर, ॲक्टिव्ह झाल्यानंतर तुम्हाला जो आहे पावती काढल्यानंतर तुम्ही हा बांधकाम कामगार भांडे संचसाठी अर्ज करू शकता. आता जे भांडे संच जे आहे ऑनलाईन करण्यात आलेले आहे, कारण की त्याची वेबसाईटसुद्धा मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणार आहे. ही वेबसाईट आपण ओपन करून बघूयात मित्रांनो. वेबसाईट जी आहे तुम्ही बघू शकता इथं. ही वेबसाईटवरती गेल्यानंतर सध्या तरी ही वेबसाईट अंडर मेंटेनन्समध्ये दाखवत आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही वेबसाईट जी आहे अंडर मेंटेनन्समध्ये आहे, कारण की आता 2 ते 3 जुलै, 3, 2, 3, 4 जुलै या दरम्यान हे फॉर्म भरण्यात आले होते बांधकाम कामगार भांडे संचचे, कारण की जे आता 3 महिन्यांपर्यंत जी वेबसाईट आहे ते डेट आहे फुल झाले होते. फिलअप करण्यासाठी इतका फास्ट झालं आहे की 2 दिवसामध्येच त्या डेट बुक झाल्या आहे. एका दिवसामध्ये बांधकाम कामगारांना भांडे संच देण्यासाठी एका केंद्रावर 250 लोकांना मिळते, कारण की एवढ्या फास्ट एका एका नेट कॅफेवाल्याने 1-1 हजार, 2-2 हजार हे फॉर्म 1, 2, 4, 5 घंट्यामध्ये भरून टाकलेत, कारण की सर्व तारखा बुक झाल्या होत्या. कारण की जे बांधकाम कामगार बाकी होते त्यांच्यासाठी वेबसाईटसुद्धा चालू होती, पण ती डेट मिळत नव्हती. त्यासाठी आधी अंडर मेंटेनन्समध्ये सरकारने टाकलेली आहे, अपडेशनसाठी ही साईट टाकलेली आहे. ही साईट जशी चालू होईल तशी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळवण्यात येईल. तरी तुम्ही चॅनल नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.